ओम शांती. 24 फेब्रुवारी 1985. या मुरलीचे नाव आहे संगमयुग सर्वश्रेष्ठ प्राप्तीचे युग. आज बाप दादा प्राप्ती स्वरूप विशेष मुलांना पाहत आहेत. एकीकडे अनेक प्राप्ती सो अप्राप्ती स्वरूप आणि दुसरीकडे खूप थोडे नेहमीचे प्राप्ती स्वरूप विशेष आत्माएं. बाप दादा दोन्हीमधला फरक पाहत होते. प्राप्ती स्वरूप मुलं पद्मापदम भाग्यवान आहात. इतकी प्राप्ती केली की तुम्हा विशेष आत्म्यांच्या प्रत्येक पावलात पदम आहे. लौकिकमध्ये प्राप्तिस्वरूप जीवन म्हणजे विशेष चार गोष्टी आवश्यक आहेत. एक, सुखमय संबंध. दुसरा, स्वभाव आणि संस्कार नेहमी शीतल आणि प्रेमळ असावे. तिसरा आहे चांगल्या मार्गाने केलेली कमाई ची श्रेष्ठ संपत्ती असावी. आणि चौथं, श्रेष्ठ कर्म आणि श्रेष्ठ संपर्क असावा. ह्या चारही गोष्टी असल्या तर लौकिक जीवनात सफलता आणि खुशी आहे. पण लौकिक जीवनातील प्राप्तिया अल्पकाळाच्या प्राप्तिया आहेत. आज सुखाचे संबंध आहेत, उद्या नाही. आज सफलता आहे, उद्या नाही. याच्या तुलनेत तुम्हा प्राप्ती स्वरूप श्रेष्ठ आत्म्यांना या अलौकिक जीवनामध्ये चारही गोष्टी प्राप्त आहेत. कारण डायरेक्ट सुखदाता, सर्व प्राप्तींचे दाता यांच्याबरोबर अविनाशी संबंध आहे. हा अविनाशी संबंध कधीही दुःख वा धोका देणारा नाही. विनाशी संबंधांमध्ये वर्तमान काळात दुःख किंवा धोका आहे. अविनाशी संबंधांमध्ये खरं प्रेम आहे, सुख आहे. नेहमी प्रेम आणि सुखाचे सर्व संबंध बापाकडून प्राप्त आहेत. एकाही संबंधाची कमी नाही. जो संबंध पाहिजे असेल त्याच संबंधाने प्राप्तीचा अनुभव करून घ्या. ज्या आत्म्याला जो संबंध जवळचा वाटतो त्याच संबंधाने ईश्वर प्रेम देत आहेत. भगवंतांशी सर्व नाते जोडले. असे श्रेष्ठ संबंध पूर्ण कल्पातही प्राप्त होऊ शकत नाही. या अलौकिक दिव्य जन्मामध्ये नेहमी श्रेष्ठ स्वभाव, ईश्वरीय संस्कार असल्यामुळे स्वभाव संस्कार कधी दुःख देत नाहीत. जे बापदादांचे संस्कार ते मुलांचे संस्कार. जो बापदादांचा स्वभाव तो मुलांचा स्वभाव. स्वभाव म्हणजे नेहमी प्रत्येकासाठी स्व म्हणजे आत्मभाव. नेहमी महादानी, रहमदिल, विश्वकल्याणकारी. हे बापाचे संस्कार ते तुमचे संस्कार असावे. म्हणून स्वभाव आणि संस्कार नेहमी खुशी देतात. तशीच कमाई, अविनाशी खजाना मिळाला आहे. प्रत्येक खजिन्याचे मालिक आहात. अखूट अनगिनत खजिना, जो की खर्च करा, खा आणि वाढवत राहा. जितका खर्च कराल तितका वाढतो. स्थूल संपत्ती कमविण्याचे कारण सुखाने वरणपोळी खाता यावी असेच असते ना. परिवार सुखी असला पाहिजे. लोकांनी आपल्याकडे चांगल्या भावनेने पाहिले पाहिजे. तुम्ही स्वतःला पहा, किती सुखी आहात. खुशी आहे, वरणपोळी खाता ना. म्हणतात ना, दाल रोटी खाओ, प्रभू के गुण गाओ. ब्राह्मण मुलांना बापदादांनी गॅरंटी दिली आहे की ब्राह्मण मुलाला वरणपोळी मिळेलच.
वरणपोळी आहे. परिवार पण चांगला आहे आणि लोकांमध्ये मान किती आहे. जे की आज शेवटच्या जन्मात पोहोचले तरी पण तुमच्या चित्रांच्या नावाने अनेक आत्माएं आपले काम करत आहेत. नाव घेताना तुम्हा देवी देवतांचे घेतात, काम आपले करतात. इतकं तुमचं नाव श्रेष्ठ मानतात. फक्त एका जन्मात नाही तर पूर्ण कल्पात तुम्हाला आदर देतात. तुम्ही बापाच्या संपर्कात आल्याने तुमचेही श्रेष्ठ संपर्क बनले. तुमच्या फक्त दर्शनासाठीही किती वेळ देतात. रात्रभर जागरण करतात. फक्त एका सेकंदाच्या दर्शनासाठी. एका बेहदच्या बापाचे बनल्यामुळे तुम्ही पूर्ण विश्वातील आत्म्यांच्या संपर्कात येऊन गेले. बेहदच्या परिवाराचे बनले. चारही गोष्टींची प्राप्ती अविनाशी आहे, म्हणून नेहमी सुखी जीवन आहे. अप्राप्त नाही कोणती वस्तू ब्राह्मणांच्या जीवनात, हेच तुमचे गीत आहे. यासाठी तुम्ही कोणती मेहनत केली? प्रेमाप्रेमातच बापाला आपलं बनविलं. बाबा म्हटले आणि खजिन्याची चाबी मिळाली. लोक म्हणतात या जगात चालणे कमावणे खूप कठीण आहे आणि तुम्ही म्हणता एका पावलात पदम कमावणे आहे. उडती कला आहे तर चालण्याचीही गरज नाही. बापदादा म्हणतात विज्ञानावाले शोध लावण्यात इतके गुंग आहेत की त्यांना कशाचीच सुधबुध राहत नाही. महान आत्मा ईश्वराला शोधण्यात मगन आहेत. किंवा असंही म्हणता येईल की थोड्याशा चुकीमुळे प्राप्तीपासून दूर आहेत. आत्माच परमात्मा आहे किंवा परमात्मा सर्वव्यापी आहे, या चुकीमुळे शोधतच राहिले.
विज्ञानावालेही म्हणतात आणखी पुढे, आणखी पुढे, असे करता करता चंद्रापर्यंत गेले. सिताऱ्यांमध्ये दुनिया शोधत आहेत. शास्त्रवादी पाहाल तर शास्त्रार्थ च्या चक्रामध्ये, विस्तारामध्ये हरवले. शास्त्रार्थ चे लक्ष्य ठेवून नेमक्या अर्थापासून दूर झाले. राजनेता लोक खुर्ची घेण्याच्या धावपळीत हरवलेले आहेत आणि जगातील अनजान आत्माएं पाहाल तर विनाशी प्राप्तीलाच असली मदत समजून राहिले. ते सगळे हरवले आहेत आणि तुम्ही सर्व मिळवले. प्राप्ती स्वरूप बनले. ओम शांती.